चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
मातीचे आरोग्य तपासून पिके घ्यावीत, डॉक्टर निलेश मालेकर यांचा सल्ला. 1 एकर ऊसाच्या पाल्यातून 10 टन सेंद्रिय खत मिळते, गणपतराव पाटील यांचे प्रतिपादन. कोथळीत श्री दत्त कारखान्यातर्फे शेतकरी मेळावा संपन्न. नगदी पीक म्हणून शेतकऱ्यांना ऊस पिकाचा मोठा आधार मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी ऊस लागवडीपासून ऊसाच्या वाढीपर्यंत बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, प्रशिक्षण, प्रात्यक्षिकावर भर देऊन शेतीत नवीन बदल करणे गरजेचे आहे. मातीचे आरोग्य तपासूनच पिके घ्यावीत, असा सल्ला कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर निलेश मालेकर यांनी दिला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्रगतशील शेतकरी आप्पासो पाटील डाकाप्पा होते. यावेळी गणपतराव पाटील यांना पर्यावरण जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल कोथळी येथील शेतकऱ्यांनी त्यांचा विशेष सत्कार केला व शुभेच्छा दिल्या. ऊस उत्पादन वाढीचे आधुनिक तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शन करताना कोथळी, तालुका शिरोळ येथे श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, शिरोळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शेतकरी मेळाव्याप्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून वक्ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, शेतकऱ्यांना स्थैर्य मिळण्यासाठी अभ्यासपूर्ण शेती करणे गरजेचे आहे. नगदी पीक म्हणून ऊसाकडे पाहिले जाते. पश्चिम महाराष्ट्रात ऊस हा शेतीचा मुख्य घटक आहे. पण ऊस लागवडीपासून ऊसाच्या वाढीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर पिकावर बारकाईने लक्ष ठेवणे आवश्यक आहे. कोणतेही उत्पादन घेण्यापूर्वी मातीचे आरोग्य तपासावे, असा सल्ला त्यांनी दिला. त्याचबरोबर ऊस लागण, उत्पादन वाढीसाठी विविध उपाययोजना सांगून शेतकऱ्यांच्या शंकांचे निरसन यावेळी केले. दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी सच्छिद्र पाईपलाईन पाण्याचा निचरा होण्यासाठी आवश्यक असल्याचे सांगून एकरी 1 ते 1.25 लाखापर्यंत खर्च येतो, पण यामुळे उत्पादन वाढेल. निचरा प्रणाली वाढवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करा. दत्त कारखाना शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. जमिनीत सेंद्रिय कर्ब वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्याची गरज असल्याचे सांगून जमिनीत सेंद्रिय कर्ब नसेल तर तुम्ही जमिनीत कितीही अन्न टाका, कितीही खते टाका, त्याचा काही उपयोग होणार नाही, असे सांगितले. सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी ऊस तुटल्यानंतर रानातील पालापाचोळा न जाळता तिचे बारीक कूट करावे. तिच्यावर युरिया, सुपर फॉस्फेट आणि डिकम्पोजिट टाकावे, जेणेकरून कुजण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि त्यानंतर जमिनीत नांगरट करून ते गाडायचे. परत रोट्रॅक्टर करून जमिनीत ते तुकडे गाडल्यानंतर एक महिन्याने जमिनीमध्ये कुजण्याची प्रक्रिया सुरू व्हायला लागते.
1 एकर ऊसाचा पाला जमिनीत गाडला तर तुम्हाला 10 टन सेंद्रिय खत मिळते, असे गणपतराव पाटील यांनी सांगून ऊस उत्पादन वाढीबाबत कारखान्याची भूमिका स्पष्ट केली. यावेळी कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, कार्यकारी संचालक एम. व्ही. पाटील, मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना, ऊस विकास अधिकारी ए. एस. पाटील, ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगले, कोथळी सोसायटी चेअरमन धनगोंडा पाटील, जवाहर कारखान्याचे संचालक गौतम इंगळे, बाबुराव पाटील, संजय पाटील कोथळीकर, राजू विभुते, बाहुबली इसरांना, संतोष उपाध्ये, एस. टी. पाटील, दानोळीचे सुरेश माणगावे, संदीप हवालदार, रावसाहेब चितडे, उमळवाडचे प्रभाकर चौले, संजय पाटील, रमेश चौले आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत ऋषभ पाटील यांनी तर आभार अशोक पुजारी यांनी मानले.
कोथळी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.